नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कॅफेमध्ये भेटते तशी कोल्ड coffee घरच्या घरी कशी बनवायची ती अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर coffee बनवण्यासाठी आपल्याला इथे सर्वात अगोदर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा coffee पावडर घालून घ्यायची आहे. तर तुम्ही कोणत्याही प्रकारची coffee पावडर घेऊ शकता. तर एक चमचा मी इथे coffee पावडर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आहे. त्यामध्ये आपल्याला चार चमचे साखर घालून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा coffee पावडर घेतली तर तुम्ही त्यामध्ये दोन चमचे साखर घालून ही योग्य प्रमाणात आपली coffee तयार होते. तर बघा इथे मी एक चमच्यासाठी चार चमचे साखर घालून घेतलेली आहे. चार चमचे साखर घातली की आपल्याला मिक्सरमध्ये ही बारीक फिरून त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने बारीक अशी मी पावडर तयार करून घेतलेली आहे. पावडर आपली छान तयार करून झाली की त्यामध्ये आपल्याला इथे दोन तीन बर्फाचे तुकडे किंवा थंड पाणी थोडं घालून घ्यायचं आहे व छान आणखी मिक्सरमध्ये बारीक डबल फिरून घ्यायचं आहे. तर ह्याचा कलर बदलेपर्यंत व घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिक्सरमध्ये छान बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा ह्या पद्धतीने आपले इथे छान मिक्सरमध्ये मी परत फिरून घेतलेलं आहे व घट्ट झालेलं आहे. तर आणखी एकदा मी ही फिरून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे coffee तयार करून घ्यायची आहे. तर coffee आपली इथे तयार करून झालेली आहे. तोपर्यंत आपण इथे ग्लासाला डेकोरेशन करून घेऊया. तर मी इथे चॉकलेट सिरप घेतलेले आहे. ती ग्लासाच्या सर्व बाजूने ह्या पद्धतीने डेकोरेशन करून घेणार आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही काचेच्या ग्लासाला डेकोरेशन करून घेऊ शकता. तर बघा ह्या पद्धतीने छान असं मी डेकोरेशन करून घेतलेलं आहे. तर दोन्ही ग्लासाला ह्या पद्धतीने छान डेकोरेशन केलं की त्यामध्ये आपण इथे तयार करून घेतलेली coffee आहे ती आपल्याला ग्लासामध्ये घालून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे चार ते पाच चमचे इथे ग्लासामध्ये coffee घालून घेते. तर ह्या ग्लासात चार ते पाच चमचे, पलीकडल्या ग्लासामध्ये चार ते पाच चमचे coffee घालून घेणार आहे. ह्या पद्धतीने आपण दोन्ही ग्लासामध्ये coffee घालून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक मोठा ग्लास थंड दूध घालून घ्यायचे आहे. तर बघा मी ह्या पद्धतीने थंड दूध घालून घेतलेले आहे. हे गरम करून घेतले होते. गरम केल्याच्या नंतर ह्याला एक तासानंतर फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवले होते. तर नंतर ते दूध घालून घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा मी ते आईस्क्रीम घालून घेते. तुमच्याकडे असेल घरी तर तुम्ही वापरा, नसेल नाही घातले तरी चालेल. तर एक चमचा आईस्क्रीम घालून घेतलेली आहे. आईस्क्रीम घातल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे चॉकलेट सिरप घालून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे शिल्लक राहिलेले coffee जे आहे ते ह्या पद्धतीने वरून डेकोरेशन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडत्या पद्धतीचं डेकोरेशन तुम्ही कॉफीच्या ग्लासावर वरच्या बाजूला करून घेऊ शकता. ह्या पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने थोडं डेकोरेशन करून घेतलेले आहे. त्याच्यावर तुम्हाला चॉकलेट सिरप जरी टाकून घ्यायचं असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने मस्त दोन्ही ग्लासाला मी डेकोरेशन तयार करून घेतलेले आहे. त्यावर मी थोडीशी coffee पावडर घालून घेते. तर ह्या पद्धतीने थोडी coffee पावडर घातलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत.
cold coffee बनवत असल्यामुळे आपली coffee एकदम थंड व चवीला टेस्ट अशी लागण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. तर बघू शकता, ह्या पद्धतीने मी दोन्ही ग्लासांमध्ये तीन चार तीन चार बर्फाचे तुकडे घालून घेते. तर अगदी मस्त छान अगदी सोप्या पद्धतीने कॅफेमध्ये भेटते तशी cold coffee मी तुम्हाला इथे घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तुम्ही पाच ते दहा मिनिटात ही रेसिपी बनवू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं सबस्क्राईब करून घ्या.